Sar kahi tichyasathi या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशी नीरजसाठी डब्बा घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. ती नीरजची मीटिंग संपण्याची बाहेर बसून वाट बघत असते, पण नीरज आपल्या मीटिंगमध्ये खूप बिझी असतो. ते डीलर आपली डील करण्यासाठी तयार असतात, पण नीरजला त्यांच्या मुलीच्या वागण्यामुळे थोडासा त्रास झालेला असतो. ते बोलतात की तुम्हाला जर आपली डील आवडली असेल तर आपण पुढे जायला हरकत नाही. यावर नीरज म्हणतो की माझा या मुलीसोबत तसा फारसा काही अनुभव नाही आहे, पण तुम्ही म्हणताय तर ही डील नक्कीच होऊ शकते. आम्हाला आधीच्या डीलर्समुळे जरा त्रास झाला आहे, त्यामुळे आपण पुढे बघू शकतो. यावर ते डीलर बोलतात की आपण एकदा प्लॅन तर समजून घेऊ. त्यानंतर ती डीलरची मुलगी प्लॅन समजायला सुरुवात करते. ती प्लॅन सांगताना नीरज खूप लक्ष देऊन प्लॅन ऐकत असतो आणि मध्ये मध्ये प्रश्न विचारत असतो. ती मुलगी प्रश्न पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते. निशी नीरजच्या जेवायचा वेळ चुकू नये म्हणून बाहेर खूप वाट बघत असते, पण नीरज काही बाहेर येत नाही. यामुळे ती रिसेप्शनवाल्याकडे जाते आणि आत जाण्यासाठी परवानगी घेते, पण तो रिसेप्शनवाला काही निशीला आत जाण्याची परवानगी देत नाही. हे बघून निशी खूप वैतागते आणि म्हणते की अहो, नीरजला जर टाईमवर डबा भेटला नाही तर त्याची तब्येत बिघडवू शकते, त्याचा पोट बिघडतं, त्याला त्रास होऊ शकतो. तुम्ही माझं ऐका, मी त्यांची बायको आहे, तुम्ही मला आत सोडू शकता. तरीसुद्धा रिसेप्शन सांगतात की अहो, नीरज सरांनी आम्हाला कोणालासुद्धा आत सोडू नका असं सांगितले, कोणाला म्हणजे कोणालाही आत सोडू नका असं सांगितले, त्यामध्ये मी तुम्हाला कसं पाठवू? निशी म्हणते की अहो, जर त्यांनी वेळेवर जेवले नाही तर त्यांचा तब्येतीवर परिणाम होऊ शकतो, तुम्ही माझं ऐका तर पाठवा मला. तरीसुद्धा तो रिसेप्शनवाला काही निशीला बाहेर आतमध्ये पाठवत नाही. नीरज खूप लक्ष देऊन ऐकत असतो. मग निशी त्यांचा डोळा चुकवून आपल्या ऑफिसमध्ये पोहोचते. ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर त्यांची मीटिंग चालू असतो, त्यामुळे नीरज शॉक होतो. त्यानंतर ती जी मुलगी प्रेझेंटेशन देत असते ती म्हणते की निशी, तू इथे का आली आहेस? तू निघ इथून, आत्ता आमची मीटिंग चालू आहे, गेट आउट. निशी बोलते की अहो, नीरज सरांचा जेवायचा टाईम झालेला आहे, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं त्याबद्दल सॉरी. ती मुलगी तिच्याशी खूप बेशिस्तपणे वागते आणि म्हणते की you get out, तुला कळत नाही का असं हा कुठला प्रोफेशनलिझम आहे की तू मीटिंग चालू असताना आतमध्ये कशी घुसू शकतेस? निशी म्हणते की सॉरी, जे माझं चुकलं त्याबद्दल मला माफ करा, पण आता जेवणाची वेळ झालेली आहे, तुम्ही बघा किती वेळ झाला आहे, तुम्ही असं कसं करू शकता? ती मुलगी काहीही न ऐकता तिला सुनवू लागतो. हे ऐकून नीरज म्हणतो की अगं, असाही आता आपला ब्रेक झाला आहे, लंच टाईम झाला आहे. निशी बोलते ते बरोबर आहे आणि माझीसुद्धा वेळ चुकली की माझं तब्येत खराब होते हे तिला माहीत आहे, त्यामुळे ती काळजीपोटी इकडे आलेली आहे. हे ऐकून ती मुलगी शांत होते, पण तिला निशीचा खूप राग येतो. ते डीलरसुद्धा जेवणाच्या लंच टाईमसाठी तयार होतात. नीरज सगळ्यांना कन्व्हिन्स करून जेवायला सुरू करतो. ते डीलर बोलतात की बरोबर आहे तुमचा, आता लंच टाईम आहे, आपण जेवण डील करू शकतो, त्यात काय एवढं, म्हणून सगळेजण जेवायला लागतात. तिकडे घरी सगळेजण बसलेले असतात. ओवी गुड्डूचा अभ्यास घेत असतो. तो अभ्यास करून ओवी खूप खुश होते आणि म्हणते, वा किती छान अभ्यास केला आहेस तू. यामध्ये लालीला कळतं की चारू आपल्या घरी जाणार आहे म्हणून ती खूप खुश होते आणि म्हणते की अरे वा किती छान झालं, ती इथून जाईल. असं खुश होत असतानाच चारू आपल्या पुढचा प्लॅनचा विचार करत असते. इकडे ती प्लॅन चालू करत असताना ती श्रीनूला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते. श्रीनू तो तिथे बसलेला असतो, त्याच्याजवळ जाऊन ती प्रेग्नेंट असल्याचं सत्य सांगते. श्रीनूला ऐकून धक्का बसतो आणि तो म्हणतो की माफ कर मला चारू, पण मला मी काही वाईट केलं आहे याचं मला वाटत नाही आहे. तुझ्याकडून जर खरंच मी चूक झाली असेल तर माफ कर मला. त्यावर चारू म्हणते की आता माफी मागून काय उपयोग, आता मी प्रेग्नेंट आहे आणि हे सत्य जर बाहेर आलं तर माझ्या इज्जतीचे शिंतोडे उडतील आणि सगळं मला एकटीला सहन करावं लागणार आहे. तुझी चुकीची शिक्षा आता मला भोगावी लागणार आहे. श्रीनू काहीतरी कर. श्रीनूला काहीच कळत नाही आणि तो माफी मागायला चालू करतो. त्याला कुठे तोंड दाखवू हेच कळत नाही. तो म्हणतो की चारू आता काय करायचं? चारू म्हणते की काहीही कर श्रीनू, पण मला तू यातून वाचव. श्रीनू म्हणतो की अगं पण हे कसं शक्य आहे? चारू म्हणते की आता ते शक्य कसं आहे हे मला ऐकण्यात इंटरेस्ट नाही आहे, पण हे सत्य आहे की मी प्रेग्नेंट आहे आणि हे तुलासुद्धा स्वीकारावं लागेल आणि माझी ही अपेक्षा आहे की तू ते स्वीकारावंस. तू जर नाही म्हणालास तर मी कोणाकडे बघायचं, मी कोणाला जाऊन सांगू आणि कोणाला सांगू मी कोणामुळे प्रेग्नेंट आहे? त्यावर श्रीनू म्हणतो की चारू थांब, मी बघतो काय करायचं ते, तू काळजी करू नको. चारू मनातच म्हणते की यालासुद्धा दाखवते कसा माझा होत नाही हे मी बघतेच, असं म्हणून ती मनातच दुसरा प्लॅन करायचा प्रयत्न करत असते. इकडे चारू मेघनाला फोन करते आणि तिने पुढे पुढे प्लॅन केलेल्याचं पूर्ण सत्य त्याला सांगते. ते सत्य ऐकल्यानंतर मेघनासुद्धा शॉक होते आणि म्हणते की ही मुलगी वाटते तेवढी नाही, खूप पुढची निघाली, असं म्हणून ती फोन ठेवते. चारू सगळ्यांशी गोड गोड बोलून आपलं काम करून घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे सगळे हॉलमध्ये बसून बोलत असतात, गुड्डूचा अभ्यास घेत असतात, त्यामुळे ते लोक खूप बिझी असतात. ओवी किती छान पद्धतीने गुड्डूचा अभ्यास घेते हे ऐकून सगळेजण खूप खुश होतात आणि त्याच्या प्रगतीवर सुद्धा खूप खुश होतात. इकडे अजून चारूचा प्लॅन पूर्ण सक्सेसफुल व्हायला आणि श्रीनूने तिच्यावर विश्वास ठेवलेला नसतो, पण लवकरच तो विश्वास ठेवत असतो. आणि निशी सगळ्यांना जेवण घेऊन आले हे ऐकून नीरजला खरं तर नीरज निशीच्या काळजीपोटी आणि तिने आपल्यासाठी किती काळजी करते हे ऐकून खूप खुश असतो. ते सगळेजण जेवण करतात आणि ही डीलसुद्धा फायनल होते. तिकडे त्या मुलीला खूप राग आलेला असतो की हा नीरज पूर्ण निशीचं ऐकतोय, तर त्यांनी माझं न ऐकता निशीचं कसं ऐकलं म्हणून ती खूप रागवलेली असते. ती मनातच विचार करते की हिला आता मी सोडणार नाही. इकडे चारूने चांगलाच बॉम्ब फेकल्यामुळे श्रीनूला चांगलाच धक्का बसलेला असतो. आता या भागाच्या पुढच्या भागात काय होतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करायला आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.